खूप खूप धन्यवाद. ॲक्च्युली यांनी जे लेखनशैलीचं जे वर्णन केलं ते खरंच अगदी म्हणजे खूप छान वर्णन केलं. आणि या पुस्तकातले जे लेख आहेत ते वाचण्याची उत्सुकता याच्याने आता अजून वाढली असं मला वाटतं. आता मी कोमसापचे सदस्य श्री पानसकर यांना मनोगतासाठी आमंत्रित करते.
हां, सर्वप्रथम समोरच्या ज्येष्ठ, कनिष्ठ, श्रेष्ठ मंडळींना अभिवादन करतो आणि मी माझं दोन मिनिटातलं मनोगत व्यक्त करतो. मला इथं बोर्ड वाचला की माझं मन विचलित झालं. आज अजित पवारांना भेटायचं आहे. ते अजित पवार पश्चिम महाराष्ट्रातले, हे अजित पवार खानदेशातले आणि तिसरे अजित पवार अलिबाग, देशमुख, सॉरी देशमुख. तर माझं ते स्वप्न दहा दहा एक मिनिटात भंग पावलं. हे खरे अजित पवार नाही, ते राजकारणपटू आहेत, हे साहित्यपटू आहेत आणि हां ग्रंथपटू, पण साहित्यात त्यांचं वाखाणण्याजोगं कार्य आहे ना, त्यांनी व्यक्त केलं आहे. आणि गांगल सरांनी तर एक नवीन संदेश दिला, संस्कारांचं संक्रमण होणं गरजेचं आहे. काळ बदलला आहे, सर्वांच्या हातात मोबाईल आला आहे. मोबाईलला नावं ठेवणारे आजपर्यंत अनेक पाहिले, आज त्यांनी कौतुक केलं आहे मोबाईलचं, कारण बदलत्या आव्हानांना बदलत्या स्वरूपात आपणाला तोंड द्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे अश्विनी की जय, ते पण मला भावलं. आणि व्यवस्थित व्यवस्थितरित्या एक नवीन संदेश गांगल सरांनी दिला आहे. अजित पवारांनी वेगळा संदेश दिला आहे, पण गांगल सरांनी महत्त्वाचा संदेश दिला आहे आणि तो मला पटला आहे. हां, आता मी आमच्या वर्षाताईंकडं थोडंसं वळतो. त्यांचं सावळ्या विठ्ठलाच्या देशात ते मी पुस्तक कोळून वाचलंय आणि त्याचा अभिप्राय पण दिला आहे. मला पण ते पुस्तक आवडलं वर्षाताईंनी. आणि आजपर्यंत माझ्या मनामध्ये एक पूर्वग्रहदूषित संकल्पना, आफ्रिकन देश म्हणजे मागासलेले देश, पण आफ्रिकेचं खरं स्वरूप, केनियाचं खरं चित्रण त्यांनी त्यांच्या पुस्तकातून व्यक्त केलं आहे. दुसरी गोष्ट, लेखक होणं म्हणजे it is not a joke. लेखक होण्यासाठी तुमचा स्टॅमिना, तुमचा अनुभव, तुमचा विचार करण्याची ताकद किंवा सामर्थ्य हे पण महत्त्वाचं असतं. ते ते त्यांनी त्यांच्या लेखणीतून व्यक्त करून दाखवले. त्यांची शब्दफेक आणि शब्दांची गुंफण आणि ओघवती भाषा हे ते पुस्तक वाचताना मला भावले. त्यांचं एकच पुस्तक वाचले, अजून मला पुस्तकं वाचायचे आहेत. तर <clears throat> आणि त्यांचा थोडा वैवाहिक जीवनातला थोडा संदेश मला जाणवला, खटकला नाही म्हणत मी. सरांनी एक वाक्य अंगल सरांनी अवखळ बाई आहे लेखनात, वेगळ्या बाबतीत नाही, तर लेखनामध्ये त्यांचा अवखळपणा दिसून आलेला आहे आणि तो मी पण थोड्याफारात अन अनुभवलेला आहे. दुसरी गोष्ट, सफ़र खूबसूरत है धीरे, सफ़र मुश्किल है, लेकिन वर्षा जी आपको मंजिल तक पहुंचना है. हां, दुसरी गोष्ट सांगतो, आज तिसऱ्या पुस्तकाचं प्रकाशन झाले, सर्वांनी आपण अनुभवले. मी त्यांना शुभेच्छा देतो की अजून त्यांना नऊ पुस्तकं लिहायचे आणि ती नऊ पुस्तकं येत्या काही काळामध्ये राहिलेल्या आयुष्याच्या स्पॅनमध्ये त्या पूर्ण करतील असा मला विश्वास वाटतो. आमच्या कोमसापामध्ये मगाशी उल्लेख केला सरांनी की संस्कृती जतन करतोय थोडंसं आम्ही किंवा साहित्याची थोडी पूजा करतोय आणि ती आमची चालू आहे. माझी वर्षाताईंची, मी त्यांच्यापेक्षा वयानं मोठा आहे, पण मी आज त्यांना मॅडम म्हणेन किंवा ताई म्हणेन. तर वर्षाताई हे घेतलेलं आव्हान व्यवस् व्यवस्थितरित्या पूर्ण करतील आणि मुझे गर्व है, कोमसाप के मेंबर है तो उन सब लोगों को गर्व है, क्योंकि हमारी वर्षा एम पी में गई, हमारी वर्षा कर्नाटक में गई, हमारी वर्षा पूरा भारत भर घूमेगी, इसका हमें अभिमान. आणि इथं मला या ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांसमोर, कारण डोंबिवली, पुणे, मुंबई, कल्याण सगळीकडून मोठी मोठी लोक आले, त्या मोठ्या लोकांसमोर मला दोन शब्द व्यक्त होण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं आणि व्यासपीठाचं पण आभार मानतो. हो.